आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलमध्ये महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन साजरा. महाराष्ट्र ही स्वप्नांची आणि संधी प्राप्त करून देणारी भूमी आहे, जिथे कठोर परिश्रम आणि दृढ निश्चय तुम्हाला स्थान मिळवून देऊ शकते. महाराष्ट्र हे केवळ राज्य नाही, तर संस्कृती, भाषा आणि परंपरा यांचे विभिन्न रूप आहे. आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल्सने 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. हे ऐक्य, लवचिकता आणि प्रगतीच्या भावनेचे प्रतीक आहे, जे राज्याच्या अनेक दशकांच्या प्रवासाची व्याख्या करते. महाराष्ट्र दिन 2024 हा कामगार दिवस म्हणून ओळखला जाणारा दिवस संपूर्णपणे आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलच्या शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना समर्पित करण्यात आला.
गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आर्य गुरुकुल अंबरनाथ, नांदिवली आणि सेंट मेरी स्कूल कल्याण येथे ध्वजारोहण करण्यात आले. मुंबईच्या उत्तुंग गगनचुंबी इमारतींपासून ते पश्चिम घाटाच्या निर्मळ भूदृश्यांपर्यंत महाराष्ट्राने परंपरा, भाषा आणि श्रद्धा यांनी व्यापलेला आहे. हे वाक्य शाळेतील दादांनी आणि मावशींनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा विविध भाषांमध्ये भाषणे देऊन दिवसाचे महत्त्व सांगितल्यामुळे महाराष्ट्र दिन हा उत्साहपणे साजरा झाला. मुख्याध्यापक आर्य गुरुकुल अंबरनाथ निलेश राठोड, मुख्याध्यापक आर्य गुरुकुल नांदिवली राधामणी अय्यर, मुख्याध्यापिका सेंट मेरी स्कूल दिव्या बोरसे, समन्वयक, शिक्षक व सर्वांच्या उपस्थितीने दिवसाची भव्यता अधिक दृढ झाली. शिक्षकेतर कर्मचारी, मावशी आणि दादांच्या आर्य ग्लोबल ग्रुपची कामगिरी टाळ्यांच्या कडकडाटात दुमदुमली. चमकणाऱ्या चेहऱ्यांनी कौतुकास्पद नोट्सची देवाणघेवाण केली, कारण प्रेक्षकांनी आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर त्यांचे प्रेम आणि आराधना व्यक्त केली.
श्रमाचा सन्मान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असले पाहिजे. तो आपल्या स्वभावाचा एक भाग असला पाहिजे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारंपरिक दीपप्रज्वलनाने उत्सवाची सुरुवात झाली आणि त्यानंतर मावशी आणि दादांनी सादर केलेल्या त्या मंत्रमुग्ध करणारी सादरीकरणे झाली. त्यानंतर शिक्षकांनी आमच्या सहाय्यक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मुख्याध्यापकांनी आपल्या प्रेरक भाषणात सर्वांचे हार्दिक स्वागत केले. राज्याबद्दल प्रेमाचे प्रतीक सादर केले आणि आपल्या समाजातील प्रत्येक घटक कसा महत्त्वाचा आहे आणि आर्य ग्लोबल ही शैक्षणिक संस्था सुरळीतपणे चालवण्यात आपल्या लाडक्या मावशी आणि दादांची महत्त्वाची भूमिका कशी आहे हे सांगितले. असलेल्या प्रत्येक व्यक्तीने राष्ट्रीय स्तरावर साजरा केला जाणाऱ्या दिनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यांच्या नेत्रदीपक कामगिरीबद्दल कलाकारांचे कौतुक करण्यात आले. तो खरोखर एक आनंददायक प्रसंग होता. सर्वत्र आनंदी चेहरे दिसत होते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.